घरी भजन पूजन. पूर्व पुण्य जाचे असेल पुण्याये, पूर्व पुण्य जाचे असेल पुण्याये, तोच मुखे गाये हरी नाम. भाग्यवंत घरी भजन पूजन, भाग्यवंत घरी भजन पूजन. पूर्व पुण्य जाचे असेल पुण्याये, पूर्व पुण्य जाचे असेल पुण्याये, तोच मुखे गाये हरी नाम. भाग्यवंत घरी भजन पूजन, भाग्यवंत घरी भजन पूजन. निळा म्हण्या तुम्ही आता तरी साधा, निळा म्हण्या तुम्ही आता तरी साधा. राम कृष्ण म्हणा वेळोवेळा, राम कृष्ण म्हणा वेळोवेळा. भाग्यवंत घरी भजन पूजन, भाग्यवंत घरी भजन पूजन.